Shree Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये चरित्राचे फायदे काय आहेत ते जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. gurucharitra वाचनाचे फायदे काय आहेत तर अध्याय 22वा, वांझपण दूर होते व बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय 31वा, पतीवर येणारे सर्व विघ्ने टळतात. अध्याय 21वा, मृत्युभयापासून मुक्तता होते. नमस्कार श्रोते हो, gurucharitra हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त सांप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेचेच gurucharitra लिहिलेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार यांच्या वचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये gurucharitra वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून gurucharitra parayan केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असलेल्या अडचणींवर gurucharitra वाचन केल्यास सकारात्मकता अनुभव येतो. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढील प्रमाणे आहे. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होते. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापांची सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमंद नाहीसे होतात व विवाह कार्य सुलभ होतात. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात व चोरीचा आळ दूर होतो. श्रोते हो, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये न विसरता Shree Swami Samarth नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे.
अध्याय 11वा. वांच दोष हो तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा. सर्व प्रकारच्या पोटांची व्याधी नाहीशी होतात. अध्याय 14वा. प्राणघातक गंडकतारकापासून संरक्षण होते. अध्याय 15वा. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा. आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय 20वा. गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्राह्मसंभ पहिरले. अध्याय 21वा. मृत्यूभयापासून मुक्तता होते. अध्याय 22वा. वांझपण दूर होते, बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा. पिशाच बाधा दूर होते व राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा. भ्रम व वैचारिक गोंधळण दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा. शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27वा. गर्व नष्ट होऊन चित्तशुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28वा. वाईट कर्माचे दोष दूत होतात आणि स्वप्नात सापडतो. अध्याय 29वा. स्त्री छल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा. कुमारिकांच्या इच्छित पतीचा प्राप्ती होते आणि सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31वा. पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32वा. वैधव्यांचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा. वचनभंग व व्याधी विचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा. प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35वा. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते व तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा. मूढवृद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. अध्याय 43वा. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते आणि बुद्धी वाढते.
अध्याय 46वा. चिंतांची स्थिरता लाभते व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन सत्मतबुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते व विघ्ने टळतात. अध्याय 49वा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो आणि पापांचे समान होते. अध्याय 50वा. ग्रंथी रोग, त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा. सुख समृद्धी व अंती मोक्ष प्राप्त होते. अध्याय 52वा. श्रद्धेला चांगली फळं येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. श्रोते हो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसेच आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व आपल्या मित्रमंडळींना शेअर करा व आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.